नमस्कार मित्रांनो, आज पाहणार आहोत NH-4 highway व खंडाळ्यापासून 3 किलोमीटर अंतरावर अजनूज येथे असणारा fully developed NA bungalow plotting प्रकल्प व याचे विकासक आहेत श्री वॅडेश्वर डेव्हलपर्स आणि श्री योगश्री रिअल्टर्स लिमिटेड. हा प्रकल्प वाई प्रांत यांच्याकडून अंतिम मंजुरी प्राप्त असून येथे शेवटचे मोजकेच प्लॉट्स विक्रीस उपलब्ध आहेत व त्यांची किंमत फक्त 7 लाख रुपये प्रति गुंठा आहे. या प्रकल्पामध्ये तुम्ही 1000 स्क्वेअर फीट व 1200 स्क्वेअर फीटचे NA plots खरेदी करू शकता. या प्रकल्पाची ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे: वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची आखणी, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र सातबारा, अंतर्गत 9 मीटर डांबरी रस्ते, प्रत्येक प्लॉटमध्ये 24 तास वीज व पाणी कनेक्शन, बंदिस्त गटर व्यवस्था, प्रकल्प मालकीचा 100 किलोवॅटचा स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर, CCTV camera, भरपूर ओपन व ॲम्युनिटी स्पेस, प्रदूषणविरहित वातावरण, प्रकल्पाचे खंडाळा असवली मुख्य रस्त्यालगत ठिकाण, संपूर्ण प्रकल्पाला तारेचे कंपाऊंड ही या प्रकल्पाची थोडक्यात सांगता येणारी मुख्य वैशिष्ट्ये आहेत. या प्रकल्पाच्या सर्व कायदेशीर कागदपत्रांची पूर्तता झालेली असून तुम्ही कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेकडून कर्जपुरवठा सहज उपलब्ध करून घेऊ शकता. खंडाळा शिरवळ इंडस्ट्रियल कॉरिडॉरचा वेगाने होणारा विकास लक्षात घेता येथे आत्ता केलेली गुंतवणूक भविष्यात नक्कीच फायद्याची ठरणारी आहे. प्लॉट्समध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी ही एक सुवर्ण संधी आहे. या प्रकल्पामध्ये सर्व सोयीसुविधा उपलब्ध असून तुम्ही येथे प्लॉट खरेदी करून लगेचच बांधकाम सुरू करू शकता. जर तुम्हाला या प्रकल्पाबद्दल अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमधील दिलेल्या नंबरवर कॉल करा. धन्यवाद.